आम्हाला ना सांगायचं घाण भरायला. हा, आला मोठा म- हे.
ये ये इकडे चला.
हा.
इकडे अख्खे पैसे लागले सर. मी तुला मी तुला पहिलाच बोललो मावशी, तिला सांगितलं मावशी लग्न आहे, मी तुम्हाला घेऊन जातो.
आमच्या घरची जागा आहे, आमच्या बाबाची जागा आहे.
बोललो का नाही तुला? बोललो नाही पुरंदरकडे घेऊन जातो तुम्हाला, बोललो नाही मग
मी रोज जातो. कशाला घेऊन जायचं? तुझ्याकडे काय पुरंदर ते आम्हाला दाखव ना.
अख्खे तुझं अगं ये ना, बसता फाईल घेऊन.
त्याला काय
चोरासारखे फाडता कशाला? आमच्याकडे आहेत ना, आम्ही काम असंच चालू केलं का? मग ये ना दाखवतो तू.
काय आहे तुझ्याकडे? दाखव, दाखव.
फाड चोरासारखी काम फाडता कशाला? मग आता या
काय पण येतो हा.
आम्ही बसतो, ये आता.
गार्डन हे सगळे राजूबाबा बंगालीचे फ्रंटमॅन आहेत. इकडचे ग्राउंड पण खाली, इकडचे गार्डन पण खायला लावले त्या राजूबाबा बंगालीने. कॉर्पोरेशनला पण मानत नाही, जुमानत नाही. हे सगळे नगरसेवकांचे चोचले आहेत. इकडच्या इकडच्या एक महापौरचे चोचले आहेत आणि अनऑथराइज बिल्डिंग सात माळ्याची आज इकडे काम चालू आहे. नगर नगरपालिकेचं स्टॉप काम स्टॉप करण्याची नोटीस असताना.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या आचोले सर्वे क्रमांक सहासष्ट या जमिनीवरती. आपल्याला गेल्या काही दिवसांपूर्वी मी बातमी दाखवली होती इम्पेरियल टावरची. हा इम्पेरियल टावर आहे जो मला वाटतं की Vasai Virar मधला सगळ्यात जास्त म्हणजे जे टॉप फाईव्हच्या ज्या इमारती आहेत त्यापैकी एक इमारतीचा हा टावर आहे. परंतु त्याच्या पाठीमागे म्हणजे जवळजवळ हा चौदा माळ्याचा टावर आहे आणि त्याच्या पाठीमागे ही अनधिकृत इमारत आहे. आता अनधिकृत इमारत यासाठी कारण आजही या जागेचा आपण जर सातबारा काढला तर या जागेवरती शेत जमीन अशी दाखवली जाते. या जागेवरती भात पिकतो, तर आज हा भात आहे म्हणजे या इमारतीमध्ये तो भात ठेवलेला जर म्हटलो तर त्याच्यामध्ये काही आश्चर्य वाटण्यासारखं नाहीये. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला म्हात्रे कुटुंबीय आहे ज्यांची ही जमीन आहे. अं, ताई तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव जोशना प्रीतम म्हात्रे. मी इकडचे स्थानिक शेतकरी आम्ही आहोत आणि आमच्या या सहासष्ट सर्वे नंबर सहासष्ट जुना वीस अ, त्याच्यापैकी हिस्सा नंबर पाच आणि सहा याच्यामध्ये हे बांधकाम झालेलं आहे. पूर्वीपासून म्हणजे आम्ही याच्या अ, किती पाच सहा वर्षापासून नगरपालिकेकडे मागणी करतो का कुठल्या बेसवर काम चालू आहे काय ते आमच्या आम्हाला पेपर तरी पुरवा, तर कुठल्याही प्रकारचे पेपर पुरवलेले नाहीत. सुरुवातीला जेव्हा इथे बांधकाम चालू झालं तेव्हा आम्ही तलाठ्यांकडे इकडे ते कंप्लेंट केल्या, तेव्हा तलाठी स्वतः जागेवर येऊन अ, पंचनामा केला, अ, सील मारलं इकडे पूर्णपणे पंचनामा करून सील मारून तर त्यांची एका दिवसात बदली केली गेली आणि ते सील तोडून काम केले गेले इकडे.
सील कसं तोडलं गेलं? किती लोक होते सील तोडताना?
सील हा असे शंभर दोनशे तरी आणलेले त्यांनी बाउन्सर इथे बसवलेले.
म्हणजे कोणी आणलेले हे सगळे लोक कोणाची होती?
हा इकडे हा हे काम चालू आहे, ते रुपेश जाधव आहे त्याच्यामध्ये, इतर नगरसेवक आहेत. आता कोण आहे ते पेपरवर नाही ना, आम्हाला पेपरच पुरवले जात नाही तर आम्ही काय सांगणार, कोणाचे नाव घेणार. पण रुपेश जाधवचं नाव अशासाठी घेतो का किती वेळा तरी तो आमच्या घरी येऊन बाबा आम्हाला ही जमीन द्या, तुमचे राईट्स द्या, यासाठी तो मागणी करत होता आमच्याकडे. पण आम्ही कुठल्याही प्रकारचे त्याला राईट्स नाही दिलेले आहेत, म्हणून रुपेश जाधवचं नाव घेते मी इथे. आणि त्यांनी एवढे बाउन्सर बसवलेले इकडे, आम्ही येऊन आम्हाला म्हणजे आम्ही आलो तर म्हणजे यांना मारून पळवा असं यांचं हे होतं कारनामे. म्हणजे कुठल्या म्हणजे कुठून आणलेले ते माहिती नाही, पण इथे बसवलेले होते आणि खूप त्रास दिला. लेडीज लोक आम्ही यायचो तर आम्हाला भरपूर त्रास दिला या लोकांनी आणि मग बांधून घेतले.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव लालन दत्तात्रय म्हात्रे उर्फ भाईंदरकर. आज ही सर्वे नंबरची जागा सहासष्ट नवीन आहे आणि जुना वीस आहे. आम्ही खूप प्रयत्न केला बांधकामं थांबवायची, पण इथे लेडीज सिक्युरिटी बसवायची आणि आम्हाला मारायला यायचे. आम्हाला किती वेळा तरी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बसवलं गेलं आणि इथे बांधकामं होत गेली. पोलीस प्रोटेक्शन म्हणून आम्हाला कुठलाही सपोर्ट झालेला नाही. आमचे आज पण अर्ज पेंडिंग आहेत.
तुमचं नाव सांगा.
मी लीलावती महेंद्र चौधरी. ही आमची वाडवडिलांपासूनच जमीन आहे आणि आम्ही ती लावत होतो, म्हणजे कसत होतो. पण अचानक आम्हाला माहिती पडलं का इथे काम चालू केले, म्हणून आम्ही आमच्या बहिणी, आम्ही म्हणजे सर्व लेडीज आम्ही इथे येऊन अं, थांबवायचा प्रयत्न केला. पण ते लोकांनी बाहेरून लोक बसवलेली, ते लोक आम्हाला मारायला यायचे आणि पोलीस पण त्यामध्ये सामील होते. वीस पंचवीस पोलीस असायचे, पण आम्हाला ते हात लावून द्यायचे नाही कामाला. काम थांबवायला गेलं की आमचं काम थांबवायचे, कोणाला हात लावून द्यायचे नाही. आणि असं करून त्यांनी हे काम चालू केलं आणि आम्हाला
एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये रुपेश जाधवशी तुम्ही भांडताय, रुपेश जाधव आणि तुमचं त्याच्यामध्ये संभाषण होतंय, तो काय प्रकार आहे?
हम्म. तो रुपेश जाधव आणि माझी आई, म्हणजे आम्ही त्याला वेगळं काहीतरी एक बोललेलं, तो आम्हाला पलटून आमच्या आमच्या अंगावर आलेला, म्हणजे रोडमध्ये आईच्या.
ॲक्च्युली त्यांनी माझ्या आईला शिव्या दिलेल्या, त्याचं आम्ही प्रतिउत्तर विचारलं की जर तेच तुमच्या आई असती तर हे चाललं असतं का? त्यांनी सांगितलं हा मी एक व्यक्तीकडून प्लॉट घेतलेला आहे आणि ते व्हिडिओमध्ये आहे. तर आम्ही त्या व्यक्तीकडून म्हणजे राईट्स घेतलेले आहे, पण आम्ही विकले नाही, आम्ही शेतकरी आहेत ना, आम्ही तर आमचे जागेचं संरक्षण करा असं पोलीस सांगतात, पण पोलीसच त्यांना सामील आहेत असं आम्हाला दिसून आलेलं आहे.
एकंदरीत विषय काय तो आपल्याला कळला असेल. आपण एक व्हिडिओ आपल्याला या बातमीच्या माध्यमातून दाखवलेला आहे की ज्याच्यामध्ये रुपेश जाधव जे बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर आहेत त्यांचं आणि यांचं त्याच्यामध्ये संभाषण सुरू आहे. असं असताना एक पत्र आहे, ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. हे जवळजवळ तहसीलदारांचं पत्र आहे आणि याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की हे बांधकाम जे आहे हे अनधिकृत बांधकाम आहे आणि हे ह्याची ह्याच्यावरती तोडक कारवाई आपण स्वतः करावी. महानगरपालिका पण सामील असलेलं आपल्याला दिसून येते, कारण जर अनधिकृत बांधकाम आहे तर तुम्ही गरिबांची घरं जर तोडत असाल तर मग अशी ही जी इमारत उभी राहते, जवळजवळ हे एक दोन तीन चार पाच पाच माळ्याची ही इमारत या ठिकाणी उभी राहिलेली आहे. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिका मात्र याच्याकडे कानाडोळा करते. याचा नेमकं काय कारण आहे हे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारीच सांगू शकतात. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आजही या जमिनीवरती शेत जमीन असा उल्लेख केला जातो. सात बारा जर आज ऑनलाईन आपण पाहिलं तर ही शेत जमीन आहे असा उल्लेख त्याच्यामध्ये केला जातो. मग असं काय आहे आणि कोणाच्या आधारावरती या ठिकाणी इमारत उभे राहतात? असं असताना खरंच महानगरपालिका या इमारतीवरती तोडक कारवाई करेल का? खरंच हे जे शेतकरी आहेत ज्यांनी अनेक वर्ष ही जमीन कसली, ज्यांच्या हक्काची जमीन आहे ती त्यांना मिळेल का? यावरती या ताईने सांगितलं की रुपेश जाधव यांनी असं सांगितलं की ती जमीन त्यांनी कोणाकडनं तरी खरेदी केलेली आहे. मग रुपेश जाधव पण या ठिकाणचेच आहेत, स्थानिक आहेत, मग रुपेश जाधवांना माहिती नाही का हे शेतकरी आहेत? कुठे ना कुठेतरी शेतकऱ्याची पिळवणूक होऊन जर शेतकऱ्याच्या जीवावर जर अशा गोष्टी होत असतील तर कुठे ना कुठेतरी प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने, त्याचबरोबर राज्याचे जे सरकार आहेत त्यांनी देखील या सगळ्या गोष्टीचा विचार करणं काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.